शिवसेना पक्षप्रमुख ठाकरेंची कार्यपद्धती मनात घर करणारी तर नेते पदाधिकाऱ्यांची विभद्र कूटनीती मन दुखावणारी. पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची पहिल्यापासूनच कार्यशैली ही चांगली प्रतिमा उंचावणारी होती. तर तदनंतर अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदावर असताना कोरोना काळात जे सुबुद्धीने वातावरण हाताळले आणि सर्व समाजांचा विचार क करीत कार्यपद्धतीने त्यांनी जनतेच्या मनात घर केले आहेत आणि याचमुळे भुसावळ येथे अल्पसंख्याक समाजाचे वृद्ध म्हणा की महिला, युवा वर्ग हा ठे ठाकरेंच्या ठाकरे ठाकरेंच्या ब ठाकरेंना बघून मोठा वर्ग त्यांच्याकडे आकर्षित होत असताना नेते पदाधिकाऱ्यांच्या वि विभद्र कूटनीती व निर् निर्णयामुळे ज्येष्ठ व यु व युवा तसेच नवीन कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण हो चे चित्र उमटत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. निवडणुकीच्या तोंडावर पदाधिकारी निवड ही चुकीची ठरत असल्याचेही बोलले जात आहे. त्यात काही दि दिवसांनीच म्हणजे दहा तारखेला भु भुसावळचा निर्धार मेळावा हा रंगतदार होतो की फोल ठरतो यावरच निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार हे मात्र नक्कीच. निवडणुकीत ज्येष्ठ व युवा तसेच नव नवख्यांमध्ये जे मोठ्या प्रमाणात नाराजी आक्रोश आहेत ते त्यांना भोवणारच असेही बोलले जात आहेत. निवडणूक विशेष ग्राउंड रिपोर्ट भाग तीन पुढीलप्रमाणे. भुसावळ न नपा निवडणुकीत को कोणाकोणाचे वर्चस्व राहणार प्रश्नचिन्ह. भाग तीन. शिवसेनेचा निर्धार मेळावा रंग रंगतो की फोल ठरतो. भुसावळ नपा निवडणुकीचे मागोवा जर बघितले तर दिनांक सतरा अकरा दोन हजार सोळाला निवडणूक रंगली होती. त्यात भाजपा मं मंत्री भाजपाचे मंत्री संजय सावकारे यां यांनी त्या निवडणुकीत आपले बहुसंख्य नगरसेवक निवडून आणून पहिल्या क्रमांकावर मजल मारून लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून प पसंती दिली होती. तर म तर माजी आमदार संतोष चौधरी यांनी पक्षा पक्षाला बाजूला सारून जनाधार कब्बशी निवडणे निवडणूक लढवली होती आणि त्यांच्या व, व त्यांच्या खंदे समर्थकांच्या मेहनतीतून मेहनतीतून बहुतांश नगरसेवक निवडून आले होते. तसेच त्यांचे सुपुत्र सचिन चौधरी हे काहीच मतांच्या फरकाने नग नगराध्यक्षपदाचे त्यांचे स्वप्न भंगले होते. तरी भुसावळच्या राजकारणात दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. तसेच उबाठा शिवसेनेचे फक्त एकच न न नगरसेवक निवडून आला होता. तेही त्यांना इतरत्र खेळी खेळले खेळल्याने उबाठाला एक नगरसेवकाच्या माध्यमातून समाधान मानावे लागले होते.
आणि तिसऱ्या क्रमांकावर शिवसेना होती. तर एम I am म्हणा की काँग्रेस तसेच इतर पक्षांना साधे खातेही उघडले आले नव्हते. यामुळे सत्तेवर भाजपा तर विरोधी गट म्हणून जनाधार असे दोन पक्षाचे म्हणजे सरळ मंत्री सावकारे व आमदार माजी आमदार चौधरी यांचे वर्चस्व होते. त्यात राज्याच्या राजकारणात बरेच काही समीकरण बदलल्याने त्या भुसावळ नपा न नपा पाच वर्षाच्या पूर्ण काळानंतर नपावर प्रशासक राज शासनाने सोपवले होते आणि त्याला आज पावे तो चार वर्ष जवळपास झाले आहे. आणि आज पाहावे तो त्याला चार वर्ष जवळपास झाले आहेत. असे दीर्घकाळानंतर दोन हजार पंचवीसला निवडणुकीचे बिगुल स्पष्ट होऊन दोन डिसेंबरला निवडणुकीचे मतदान पार पडण्यात येणार आहेत. या निवडणुकीत महायुती महाविकास आघाडीतून ही निवडणूक अशी सरळ लढतीचे चित्र होते. म्हणजे सावकारे विरुद्ध चौधरी अशी सरळ ल लढत हो होणार असे स्पष्ट असतानाच आता उलट चित्राचे संकेत दिसू लागले आहेत. त्यात महायुती, भाजपा, शिंदे गट, सेना, अजित पवार गट, राष्ट्रवादी तर महाविकास आघाडी, उबाठा शिवसेना, शरद पवार गट, राष्ट्रवादी व काँग्रेस असे चिन्ह होतानाच भुसावळच्या राजकारणात अचानक बदल होऊन सध्या तरी म्हणजे आज पावे तो काही उघडपणे जाहीर झाले नसले तरी जे आतापर्यंतचे ग्राउंड रिपोर्ट असे की महायुतीतून भुसावळच्या राजकारणात शिंदे गटास महायुतीने दूर केले असून भाजपा व अजित पवार गट असे दोन्ही मिळून ही निवडणूक ल लढवण्याचे सध्या चित्र दिसून येत आहेत. तर महाविकास आघाडी असताना पण त्यातही मोठे बदल होण्याचे चित्र आहेत. त्या त्यात सर्वात मोठे बळ राकाँ शरद पवारचे दोन मातब्बर नेते मा माजी आमदार एकनाथराव खडसे व माजी आमदार संतोष चौधरी यांची मोठी पकड शहरासह तालुक्यात आहेत. दुसरे काँग्रेसही काही प्रमाणात अल्पसंख्याक समाजातील लोकांमध्ये ठसा निर्माण आहे. हे मागच्या आमदारकी निवडणुकीच्या माध्यमातून म मतदानातून दिसून आल्याने ते दुसऱ्या क्रमांकावर म्हटले तर वावगे ठरणार नाहीत. राहिला विषय उबाठा शिवसेनेचा तर या चार वर्षादरम्यान पक्षाला मरगळ असताना देखील फक्त ना फक्त पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कोरोना काळातील कार्यपद्धतीमुळे त्यांनी अल्पसंख्याक समाजात ही पकड निर्माण झाली होती आणि शिवसैनिकांना ऊर्जा मिळाली होती. काही शिवसैनिकांमुळे हळूहळू संग संथ गतीने का होईना इतर समाजाच्या इतर समाजाच्या कार्यकर्त्यांमुळे बळ प्राप्त झाले होते. परंतु काही महिन्यांच्या हालचालीने म्हणजे पदाधिकाऱ्यांच्या व नेते मंडळींच्या काही चुकांमुळे नामशेष होत असल्याचे राजकीय चर्चा म्हणा की सर्वसामान्यांच्या चर्चेतून समजून येत आहेत. यामुळे प माजी आमदार आघाडी आघाडीच्या रूपातून निवडणूक न लढवण्याची चर्चा व चिन्हही दिसून येत असल्याचे बोलले जात आहे आणि ते ते नव्वद टक्के खरं ठरणारच असं बोलले तर वावगे ठरणार नाहीत. पोलीस कार्यालयाच्या ग्राउंड रिपोर्ट रिपोर्टातून ही पुढे समजून येणार व जनतेला कळून चुकणारच. उर्वरित इतर पक्ष काय भूमिका घेतात याकडेही लक्ष लागून असणारच.
तसेच काँग्रेस काय भूमिका घेते, तसेच उबाठा शिवसेनेला व शिंदे शिवसेनेला फ एकला चलो रे हे त्यांचे अस् त्यांचेच अस्तित्व चव्हाट्यावर येण्याचे संकेत असल्याची ही चर्चा जोर धरू लागली आहे. मात्र प्रत्येक पक्षातील मतविभाजनाच्या प्रयत्नातून ही निवडणूक सर्वांनाच जिकरीची ठरणार असणार हे मात्र नक्कीच. पोलीस कायद्याचे ग्राउंड रिपोर्ट खरं ठरणार असणार. पु पुढील भागात पदाधिकारी नेत्यांच्या विचित्र खेळीने अनेक ज्येष्ठ व युवा व नवख्या सै सैनिकांचे मोठ्या प्रमाणात मने दुखावल्याने उबाठा शिवसेनेचा दहा तारखेला होणारा निर्धार मेळावा रंगतदार ठरतो की फोल ठरतो याकडेही सर्वांचेच लक्ष लागून असणार व यावर पु पुढची रणनीती ठरवली जात असण्याची चित्र असणार.